तर गाईज, मम्मीने असा खूप छान असा देवारा सजवलाय. गाईज, आम्ही आलो आता इथे आतमध्ये मठात. आपल्याला इथं कोण भेटले तुम्ही बघू शकता.
फोन पण कोणाला लावले तो पण बघा.
कोणाला लावले? Guys, full serious, full serious. काय बोलत होती? एकदम सिरियस मध्ये प्रदक्षिणा घालत होती. आपल्याला इथे विक्रांत दादा भेटलेत.
चोरून चोरून प्रसाद खातात.
Hello guys, good morning. So आज आहे गुरुपौर्णिमा. तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर त्यानिमित्ताने आता आम्ही चाललो आहे कल्याणला फुल मार्केटमध्ये आणि आता वाजलेत 6:30. निशांत.
सो गाईज, मला सकाळ सकाळी झोपेत उठवलं, माझ्यासोबत अन्याय केलाय.
ह्याला गाईज मी सकाळी 5:30 वाजल्यापासून उठवते.
का उठवते?
आता किती वाजले बघा, किती वाजले. का उठवते म्हणजे कल्याणला जायचंय फुलं आणायला, वेणी आणायला.
तुला आपले येऊन भेटतात.
नको, तिथे मस्त भेट. गाईज, आम्ही पोहोचलो आता फुल मार्केटला कल्याणच्या. निशांत.
घबरा, डोकं फिरवू नको.
हे बघा, फटाफट फुलं घेऊ, हार घेऊ आणि जाऊ घरी. तर गाईज, आमची आता कल्याणवरनं शॉपिंग झालेली आहे, सगळं घेऊन. कसं वाटतं निशांत?
झोप आले.
आ?
झोप आले.
झोप आले. आता जाऊ खाण्याला, तिथे गेल्यावर नाश्ता करू. तिथे काहीच नाही भेटलं आम्हाला नाश्ता करायला. तर गाईज, जस्ट घरी पोचलो आता आम्ही. <laughs> कॅमेरा चालू झाला नाही तर लगेच सरळ बसलं. काय केलं निशांत? काय बनवले? चहा.
स्वर्गातला अमृत पितो.
स्वर्गातला अमृत. निशाने स्वतःने चहा बनवलाय. आता नाश्ता करू आणि आजचा ब्लॉग स्पेशल होणार आहे, तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या. गाईज, इथे मम्मीने गुरुपौर्णिमेनिमित्त एवढे चांगले वेण्या बनवलेत, हे बघा. मम्मीला एवढं बरं नाही, कालपासून ताप आलाय बिचारी. खरंच बरं नाही?
नाही, असंच मज्जा.
हा.
मज्जा.
मजा आले. वेण्या मम्मीनी स्वतः बनवले, हे बघा. आता काय बनवते?
आपले
घेतलं आता इथे जेवण करायला. वाटाण्याची भाजी, डालीला फोडणी घालू, डाल ना भात लावले इथे एका साईडला, याची कोशिंबीर करू आणि पुरणपोळ्या ते नंतर बघू. इथे जेवण रेडी आहे. मिरची केले, ह्याच्यात काय पापड आहे, पापड आहे, भात आहे, डाल, कोशिंबीर. बाप्पाला भाकऱ्या आणलेत, वाटाण्याची भाजी. भाजी त्या आई तर जेवण घ्यायला आल्या आता. काय घेतो?
जेवू नको का?
काय जेव ना, कसं झालंय ते पण सांग.
जेवू नको? मग मला नाही आवडत.
जेवायच्या आधीच मला नाही आवडलं.
गरम आहे.
जेवून सांग मला जेवण कसं झालंय ते.
आताच होते बघ, बरोबर नाही, मला नाही आवडत. अरे फोकस काय
<laughs>
त्या भैयाची रील बघून आला का कॅमेरामॅन?
अरे नीट घे ना.
मी रानटी आहे, मला रानटी सारखं
कोण आहे तू? रानटी.
सार्थक, मी सार्थक.
ए माझ्या भावाला असं बोलतो का?
मग कसं बोलू?
माझा भाऊ किती चांगला आहे माहिती आहे का तुला?
जाम.
घे घे जेवण घे आणि कसं झालंय मला सांग. मला आ काय बोला?
तुझं काय? रिक्षा. काय बोलशील? रिक्षा बोललो, काय बोलशील?
दीक्षा ना?
हा. बोल.
ठीक आहे ठीक आहे.
काय बोलशील?
काय बोलशील सांगता ना, येशीलच ना वरती परत कधीतरी.
हा येईल, बोल काय करशील?
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
मी काय करू नाचू?
हा बरोबर आहे.
नाच नाच बघू, नाच बघू, नाच नाच.
नाच.
तर काय तिथे मम्मीने आता देवाची पूजा केली, अभिषेक केलाय देवीचा. हे बघा सरक. बरं वाटतं का आता?
थोडं थोडं.
हे पौर्णिमा आहे म्हणून ती पूजा करते इथे. वेणी मम्मीने स्वतःनी बनवल्या का ही, आणि हार पण. अजून एक तुम्हाला काहीतरी दाखवते, थांबा. तर गाईस ईशान बघा, सकाळपासून आपण बोलतो काय काम नाही केलं, पण आता काम करतोय.
काय करतोय? काय करतोय हे?
हा.
काय करतोय?
अंडरग्राऊंड गोल्ड डिगिंग. सोनं सोडतोय, सोनं.
पुरणपोळी बनवतोय तो. पुरण वाटतोय. आता पुरणपोळी लाटणार पण आहे तो.
लाड झाले का?
बघू किती केला. हा, गुड बॉय.
आला.
कर कर.
आला आला.
सार्थक आला बोलतो. कोण आला? कोण आला? आ? सो गाईज, आता चाललो आम्ही श्री स्वामी समर्थांच्या मठात. आपल्या इथे कोपरीतच आहे ते मठ. तिथे कशी काय सजावट आहे, काय प्रथा आहे तिकडची, आपण तिथे गेल्यावरती बघूया. तर गाईज, आता आपल्याला इथे उन्नती भेटली आहे.
हाय.
हाय हाय बाबा, कशा आहेत वहिनी?
हाय. एकदम मस्त.
कसं झालं दर्शन तुमचं?
खूप छान. अर्धा तास लाईनीला थांबलो पण दर्शन मस्त झालं.
हा, असू दे. Bye bye. चालेल लवकर.
काय करू, मम्मी नेते. वेटिंग केलं 15 मिनिटं तुझ्यासाठी तिने.
काय आहे, थांबा ना जरा. चल माझ्यासोबत चल चल चल. सो गाईज, आता आपण पोहोचलो इथे श्री स्वामी समर्थांच्या मठात. हे बघा, मम्मी येते मागून आणि पप्पा. आपण त्यांची वाट बघू आणि मग जाऊ. गाईज, इथे ईशा भेटल्या आपल्याला. काय रे, मला सगळीकडे भेटते तू.
हा ना यार, तुझ्या व्लॉग मध्ये मला यायची हाऊस वाटते म्हणून तुला भेटायची इच्छा होते मला नुसती.
ते मागे बघ.
झालं का तुझं दर्शन?
नाही रे बाबा, आता जाऊ.
झालं?
दिवस बरोबर आहे.
हाय शपथ, मी तुम्हाला बघितलं मागून, पण मी ओळखलं ना पटकन.
जाडी झाले का बारीक झाले?
मग जाडी झाली, कोपरी गावात सगळे जाडी होते.
चला चला चला, पटकन आतमध्ये जाऊया.
चला.
आतमध्ये एक कोणतरी भेटणार आहे आपल्याला स्पेशल व्यक्ती. आतमध्ये गेल्यावर बोलू. तर गाईज, आम्ही आलो इथे मठात. हे बघा, ही लाईन आहे इथून. आतमध्ये गेल्यावरती डेकोरेशन बघू. आता चाललो आम्ही आतमध्ये मठात दर्शन घ्यायला.
सर्वांनी या आज आमच्या मठात दर्शनाला स्वामी समर्थांच्या.
भेटू आतमध्ये गेल्यावर. काका, कसे आहेत तुम्ही? कसे आहेत? बॅच बघू.
हा, आम्हाला म्हणजे पहिला तू मागून ये.
मस्त वाटले ना बॅच? गाईज, आम्ही आलो आता इथे आतमध्ये मठात. खूप छान असं सजवलंय, तुम्ही बघू शकता. आणि इथे लाईन आहे. हे बघा, खूप छान सजवलंय आपलं मठ. आता जाऊया आतमध्ये आणि स्वामींचं दर्शन घेऊया.
नाही येत नव्हता काकामध्ये.
गाईज, किती सुंदर सजवलंय तुम्ही बघू शकता.
ते आहेत पप्पा.
हा चालेल, चेतनच्या टाकेला पाहिजे.
गाईज, आपल्याला इथं कोण भेटले तुम्ही बघू शकता.
हा बघा, आता फोन पण कोणाला लावले तो पण बघा.
कोणाला लावले? अरे मग कसे आहेत तुम्ही मम्मी दादा?
कोणाला मस्त. तो मग त्या साईडला गेला.
हा का? अक्का साहेब, मी पण ब्लॉग चालू केलाय, बघितला?
बघितला.
Thank you.
मस्त असतात, मस्त आहेत.
मस्त, thank you. Guys, full serious, full serious, full serious. देवा मला पाव.
द्या वडापाव.
तर गाईज, इथे शंकराचं सुद्धा स्थान आहे, तुम्ही बघू शकता किती छान आहे. इथे पण खूप छान सजवलंय. काय बोलत होती?
एकदम सिरियस मध्ये ना.
अरे त्याच्यासाठी तुला फोन करत होतो मी.
एकदम सिरियस मध्ये प्रदक्षिणा घालत होती.
मी तिला बघितलं असं कोपऱ्याने, हा बाई आली.
हॅलो. हा बोल.
बरं, आम्ही सगळ्यांनी ते लावलं पण सगळ्यांना आवडलंय ते वगैरे. तर ते महिलांना बोलतात ना, तर मी काय बोलते, तुझं काय कोण बनवतं?
आता तिला आता अलीकडे गेले
मीच बनवते, मीच बनवते. पण मला सेवेकरी किती आहेत ते माहिती नाही. मी एक अंदाजे फक्त जसं
गाय, तिथे तनिषा भेटल्या आपल्याला.
पाक दे तिला.
अरे सेवा करते तू, चांगली काम करते.
पाऊल ठेवले असते तर तेवढं घेतलं असतं.
कसं वाटतंय सेवा करताना?
मस्त.
खूप छान ना? असं असं सेवा करत राहा स्वामींची. गाय, जिथे आता महाप्रसाद घेतलाय आम्ही स्वामींचा.
रिटर्न रेट करत जाईल लगेच.
खायला सुरुवात. बघू इथे बघू असं.
ताईने बघा केवढा घेतलाय आणि मी बघा केवढूसा घेतलाय. इकडे पण ताई सोडत नाही.
अरे ते मम्मीनी पण घेतले.
आम्ही मस्त
खाऊन झाल्यावरती भेट. आपल्याला इथे विक्रांत दादा भेटलेत.
चोरून चोरून प्रसाद खातात ते दाखवते ती. हा, मुद्दाम मुद्दाम दाखवते ती.
नाही, मम्मी घेऊन आली. इकडे वाट किती वाट बघितली तुमची आम्ही.
किती वाट बघितली अशी.
एक तास तर एकाच जागेवर होतो.
आणि मी तुम्हाला तिथे बघायला आलेले प्रसादाच्या इथे.
आम्ही मागे मागे शोधत शोधत ना तुम्ही इथे बाहेर
कुठे मागे? तुमच्या इथे समोरच बसलेलो आम्ही.
मग
डायरेक्ट आम्हाला तिथे मठात नेलं ना, खाल्ला खाल्ला.
खा खा.
ते मम्मी आहे. चालले आता तुम्ही?
आम्ही प्रसाद खाऊन मग त्याला आणला. आम्हाला माहित होतं ह्यो तसं झालं असेल.
एवढ्या प्रसादासाठी लाईन लावलेली आम्ही तुमच्यासाठी.
हो.
मग
उलट आम्ही तुमची वाट बघेपर्यंत लाईन लावली असती तर 3-4 वेळा प्रसाद खाल्ला असता.
तो एकदाच खाऊन नाही होत पोट भरत असं मग लगेच हे होतं.
हो,
एकदाच घेतलं तरी ठेवलेला आपण ना प्रसाद.
मग संपतच नाही.
तो प्रसाद आहे ना शेवटी तो. मग
बाय बाय.
Bye bye.
कधी येणार आता परत?
आता पुढच्या गुरुवारी.
नक्की?
हे आम्ही सांगत नाही,
नक्की नाही पण ट्राय करू.
ए हा हा,
स्वामी आणतील तेव्हाच येऊ आम्ही.
हा,
स्वामीचं नियोजन असेल तरच, काहीच नाही
तरच हा.
पण आपल्या स्टॉलवर कधी येणार?
होऊ शकत.
मम्मी बोलवेल तेव्हा.
अरे मम्मी मम्मी रोज बोलवते तुम्हाला.
रोज बोलवतो आम्ही, तर रोज फोन करू कधी येणार कधी येणार म्हणून. चला.
चला Bye bye.
येतो बघू आता. Bye bye.
काय तिथं बघा, ब्लॉगर पुरणपोळ्या बनवते. घेतात बनवतो.
फर्स्ट टाइम बनवतोय.
कशाला बनवते? नको बनव, आम्हाला पुरणपोळी खायची आहे.
मग खायलाच बनवते, चांगलं बनवेल.
नाही, नरम पाहिजे हा का, दाताने चावता येईल अशी पाहिजे.
आहे ह्याच्या आधी पण मी बनवले आता.
पण ती कडक कडक झालेली.
ते फर्स्ट टाइम बनवले, त्याच्यामध्ये तूप, अरे तूप जास्त झालं त्याच्यामध्ये म्हणून ते पूर्ण कडक कडक झाले.
मग आता तर बोलली हे पण फर्स्ट टाइम बनवते. मग मग
मग जेव्हा आता नेक्स्ट टाइम बनवेल तेव्हा एकदम प्रॉपर.
दे पहिली बनवून मला दे नैवेद्य म्हणून.
देवाला नैवेद्य दाखवलं.
आता मला दाखव.
पहिल्यांदा बनवलं रे तिने. राहू दे, पुढच्या वेळेस याच्यापेक्षा भारी होते. सेम माझ्यासारख्या होते.
ते तूप जास्त झालेलं म्हणून.
झाला तवा गरम, टाक, बस झालं.
म्हणजे ती पुरणपोळी शेप बनायला गेली डायरेक्ट.
हा,
हा, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली.
पुरणपोळी घरमध्ये इन्व्हिटेशन आले तिला, 22 मिस कॉल आलेत.
हा ना, 113%.
शेफ पाहिजे पुरणपोळी बनवायला. हा
113%. नेक्स्ट टाइम नक्की चांगलं बनवेल.
हा, तर मला नको सांगू दे. इथे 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 बघ, इथे इथे.
हा, नेक्स्ट टाइम नक्की चांगली बनवेल.
अक्कासाहेबाला द्यायला विसरलो आपण. अक्कासाहेबाला द्यायला विसरलो आम्ही पुरणपोळी नेलेली ना डब्याला.
नेलेली. हा, परत आणली.
परत आणली, खरंच आणली.
द्या कुठे आहे त्यांच्या वतीची, मी खातो द्या.
हा, नीताला विंदा दीदीला पण पाहिजे होती.
बघा, तुमच्या वतीची पुरणपोळी आता मी खाणार आहे. मी समजला काय? मी खाणार मी.
सो गाईज, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.